नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सायन्सविषयीचे अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. ते म्हणजे आवर्त सारणी किंवा याला आपण पिरियडिक टेबल असं सुद्धा म्हणू शकतो. पिरियडिक टेबल याविषयीची अतिशय सविस्तर आणि महत्त्वपूर्ण माहिती आज इथे बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्याजवळ सगळ्यात आधी पोहोचतील. तर सायन्स हा विषय रेल्वे ग्रुप डीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण 25 मार्कासाठी सायन्स विचारले जाते. प्रश्न क्रमांक 1 आहे, आवर्त सारणीचे जनक कोणाला म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 मेंडलीफ हे असणार आहे. आवर्त सारणीचे जनक मेंडलीफ हे आहेत. पुढे बघू. प्रश्न क्रमांक 2 आहे, आधुनिक आवर्त सारणीचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 हेनरी मोझले हे असणार आहे. आधुनिक आवर्त सारणीचा शोध हेनरी मोझले यांनी लावलेला आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 3, आधुनिक आवर्त सारणी किती तत्व किंवा किती मूलद्रव्य होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 118 हे असणार आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये 118 तत्व किंवा मूलद्रव्य होते. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सगळेच प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, कारण सायन्स या विषयावर आधारित बरेच प्रश्न पिरियडिक टेबलमधले रिपीट रिपीट होत असतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. या व्हिडिओचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल, कारण की 17 नोव्हेंबरपासून रेल्वे ग्रुप डीची एक्झाम सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, आधुनिक आवर्त सारणी आवर्तांची म्हणजे पिरियडची संख्या किती असते? तर ऑप्शन नंबर 4 7 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये 7 पिरियड किंवा आवर्त असतात, हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, आधुनिक आवर्त सारणीमध्ये गट म्हणजे ग्रुप किती आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 18 हे असणार आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये 18 गट आहेत. प्रश्न क्रमांक 6 आहे, आधुनिक आवर्त सारणी मूलद्रव्यांची मांडणी कोणत्या प्रकारे केली जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 अनुक्रमांक आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांची मांडणी अनुक्रमांकाद्वारे केली जाते. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 7 आहे, आधुनिक आवर्त सारणीमध्ये पहिले मूलद्रव्य कोणते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 हेलियम हे असणार आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये पहिले मूलद्रव्य हे हेलियम आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 8, आधुनिक आवर्त सारणीचा सगळ्यात मोठा आवर्त म्हणजे पिरियड कोणता? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 आवर्त 6 म्हणजे आवर्त 6 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, आधुनिक आवर्त सारणीत 17वा गट कोणत्या नावाने ओळखला जातो? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 हॅलोजन गट. आधुनिक आवर्त सारणीमध्ये 17वा गट हॅलोजन या नावाने ओळखला जातो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचे व्हिडिओ कंटेंट आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारात शेअर करत चला. आणि आपल्या चॅनलवर करंट अफेअर्स आणि GKचे बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे.
ते जर तुम्ही नसन बघितले तर प्लीज जाऊन नक्की चेक करा. पुढे बघू. प्रश्न क्रमांक 10 आहे, आधुनिक आवर्त सारणीमधील आवर्त 6 मधील मूलद्रव्यांची संख्या किती? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 2 32 हे असणार आहे. आवर्त 6मध्ये 32 मूलद्रव्ये आहेत. प्रश्न क्रमांक 11 आहे, आधुनिक आवर्त सारणीतील सगळ्यात हलक्या धातूचे नाव काय? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 2 लिथियम हे असणार आहे. लिथियम हा आधुनिक आवर्त सारणीतील सगळ्यात हलका धातू आहे. हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवायचं आहे ते आपल्याला. पुढे बघू. प्रश्न क्रमांक 12 आहे, हॅलोजन गटात मुक्त इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 7 हे असणार आहे. हॅलोजन गटामध्ये 7 मुक्त इलेक्ट्रॉनची संख्या आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 13, हॅलोजन गटाची संयोजकता किती आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 1 हे असणार आहे. हॅलोजन गटाची संयोजकता 1 इतकी आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक 14, आवर्त सारणीमध्ये अक्रिय गॅस म्हणजे नोबेल गॅस कोणत्या गटामध्ये येतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 18, नोबेल गॅस 18 या गटामध्ये येतात. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 15, सगळ्यात हलकी अक्रिय गॅस कोणती आहे? तर सगळ्यात हलकी अक्रिय गॅस हेलियम आहे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 हेलियम हे असणार आहे. अक्रिय गॅस एकूण 7 आहेत, तर 7 गॅसपैकी हेलियम ही सगळ्यात हलकी अक्रिय गॅस म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, सायन्समधील पिरियडिक टेबल या विषयावर आधारित हे आपण जे महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहे हे असेच्या असेच नक्की तोंडपाठ करून ठेवा, कारण यामध्ये कोणताही बदल न होता हे प्रश्न असेच्या असे रिपीट होतात. आणि रेल्वे ग्रुप डीची परीक्षासुद्धा TCS कंपनीच घेणार आहे आणि TCS कंपनीचा सायन्स हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यातल्या त्यात पिरियडिक टेबलमधले बरेचसे प्रश्न यामध्ये विचारले जातात, ते रेल्वेची कुठलीही एक्झाम असो. प्रश्न क्रमांक 16, पृथ्वीवर सगळ्यात जास्त प्रमाणात आढळणारा धातू कोणता? मित्रांनो, 4 ऑप्शन दिलेले आहेत, तर 4 ऑप्शनपैकी ऑप्शन नंबर 2 ॲल्युमिनियम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पृथ्वीवर सगळ्यात जास्त ॲल्युमिनियम हा धातू आढळतो. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 17, कोणत्या घटकांना जुळे घटक असे म्हणतात? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 2 सीसे आणि जस्त हे आहे. जुळे घटक सीसे आणि जस्त म्हणून ओळखले जातात. अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक 18, आधुनिक आवर्त सारणीत पहिल्या आणि दुसऱ्या गटाला काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 एस ब्लॉक हे असणार आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या गटाला एस ब्लॉक या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 19 आहे, आधुनिक आवर्त सारणीत गट 13 ते 18 या गटांना सूचित करण्यासाठी वापरले जाते. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 1 पी ब्लॉक हे असणार आहे. गट 13 ते 18 गटांना पी ब्लॉक या नावाने संबोधित केले जाते. तर मित्रांनो, हे होते सायन्स या विषयावर आधारित पिरियडिक टेबलविषयीचे अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. हे सगळेच प्रश्न RRB, railway group D, railway NTPC आणि सगळ्याच रेल्वेच्या परीक्षेमध्ये वारंवार रिपीट झालेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे या प्रश्नाची तुम्हाला नक्की मदत होईल. कारण थोड्या दिवसामध्ये आता रेल्वे ग्रुप डीची एक्झाम आहे, तर सायन्स आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. 25 मार्काचं सायन्स असल्यामुळे इथे आपल्याला सगळ्याच गोष्टी सायन्सच्या करून घ्यायच्या आहेत. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती आणि आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.